नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 22 December 2025, वार सोमवार आहे. मित्रांनो, कालची सुट्टी गेल्या कारणाने आज मार्केट पूर्णपणे भरलेलं आहे. आवक वाढली, म्हणजे आवक जर विचार केला तर 1000 नगांच्या आसपास आजची आवक. मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती काय, बाजारभावात आज पण बदल झालाय, तर बदल किती झालाय तो जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावात किती बदल झालाय मित्रांनो, व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव शनिवारपेक्षा पण थोडे कमी झाले, तर काय परिस्थिती जाणून घेऊ, बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा मित्रांनो. उन्हाळा कांद्याचे पण काही नग त्याच्यामध्ये घेतले आपण, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये वाळलेला कांदा आहे, मीडियम साईजमध्येच, पण क्वालिटी चांगली कांद्याची. 1680 रुपये, 1680, 1680 रुपीज. कुठले दादा कांदे? तालुका? बर, पूर्ण 17 रुपये झालाय मित्रांनो. हा कांदा क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली, वाळलेला कांदा आहे आपण, मीडियम साईजमध्ये एक साईज कांदा आहे, 1700 रुपये. कुठले दादा कांदे?
उमराडीचे.
उमराडी, तालुका साक्री.
हो, जिल्हा धुळे.
बर, 1550 रुपये हा झालाय मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येची 40-45 साईज येईल कांद्याची, 1550 रुपये. कुठले दादा कांदे? 1600 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, लालचा साईज आहे सगळी 50 प्लस. कुठले दादा कांदे? पिंपळणे. 1600 रुपये. ठीक आहे, गोल्टा साईज मध्ये 1600 रुपये. कुठले दादा कांदे? आडगाव, पाडगाव, हो, 1700 रुपये.
पारगाव, पारगाव, पारगाव धनकडी.
कुठले दादा कांदे? पाडगाव. बर, 1700 रुपये, 1700. साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, वाळलेला कांदा आहे पूर्णपणे कलर मध्ये. दादा किती गेला रे हा? काय भाव गेला?
1561.
1561 रुपये. ठीक आहे, 1561 रुपये. कुठले दादा कांदे? 1660 रुपये, 1660 रुपये. साईज कलर चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक, कुठला आहे कांदा? ठीक आहे, गोल्टा साईज मध्ये 1500 रुपये झाले. धरा, सुपर क्वालिटी कलर मध्ये 1500 रुपये झाले. कुठले दादा?
1400.
मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये साईज आहे, क्वालिटी जवळपास 40-45 प्लस साईज येईल कांद्याची. गाव 1300, 1300 रुपये. काय गेला हो दादा? 451 रुपये. गोल्टी मित्रांनो, वलसर आहे, क्वालिटी बघू शकता, 450 रुपये झाली गोल्टी. मित्रांनो, पिकअप मधील उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता उन्हाळ कांद्याची, साईज मीडियम साईज मध्ये 45-50 प्लस साईज आहे. काय गेला उन्हाळ? हा, 900. बर, 900 रुपये गेलाय हा कांदा. कुठले माऊली?
851 रुपये गोल्टी साईज आहे लाल. कुठले माऊली? हं? साक्री. बर, काय वगैरे दादा हे? 1225 रुपये हा कांदा झालाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 12.25 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 1225 रुपये. किती गेला दादा गोल्टी? काय गेली?
900.
900 रुपये गोल्टी मित्रांनो. गोल्टी साईज बघू शकता. कुठले दादा? ठीक. 1625 रुपये झाला मित्रांनो. एक साईज मध्ये गोल्टा क्वालिटी 1625 रुपये. गोल्टी 1200 रुपये गोल्टी मित्रांनो, ही 1200 रुपये झाली. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठली गोल्टी दादा? नंदुरबार. काय गेले काका? नाही का? बर, 900 गेला. बर, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 900 रुपये झालाय कांदा, lalkanda. 1301 रुपये. कुठला दादा कांदा? शिवाजीनगरचा कांदा मित्रांनो, 1300 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज मीडियम साईज मध्ये. ठीक. 1540 रुपये, 1540 रुपये. साईज कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1540 रुपये झालाय. कुठला दादा कांदा? नागजिरी. बर, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा थोडा ओलसर वाटतोय मला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1360 रुपये ॲव्हरेज. कुठले दादा कांदे?
निजामपूर.
निजामपूर.
1380.
1380. कुठला आहे कांदा? दैवेलचा कांदा आहे मित्रांनो, 1380 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. ठीक. 1712 रुपये सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गोल्टा साईज येईल. क्वालिटी बघू शकता, 1712 रुपये, 1712. कुठले दादा? वाघाड. कुठे पावती ही का?
1712.
गोल्टी ही क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीची गोल्टी येईल. किती? 700 रुपये. कुठले दादा? 1702 रुपये. कुठला दादा कांदा? ढवळवी. बर मित्रांनो, गोल्टीची पण 800 रुपये जाईल गोल्टी, मीडियम साईज मध्ये 800 रुपये. कुठले भाऊ ते का? बर, 1851, 1850 रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे हा, 1850 रुपये झालाय. ठीक आहे. कुठले दादा कांदे? हा, आमखेल. किती गेला? 1201 रुपये. कुठले दादा? आमखेलचे. बघ, 1201 रुपये. बाबा, काय भाव गेला? 1400, 1400 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे. कुठले दादा कांदे?
रायपूर.
रायपूर. बर, याच्या आधी काय भाव विकला होता मागच्या आठवड्यात? शनिवारी. बर, ठीक. 14. ठीक आहे, 1400 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी, 1400 रुपये. कुठले दादा कांदे?
निजामपूर दैताने.
गेली गोल्टी?
451.
450 रुपये. वल्ली गोल्टी मित्रांनो, बारीक मध्ये 450 रुपये. ठीक. भाऊ, किती गेला हो कांदा? 1600 रुपये. गोल्टा साईज मित्रांनो, एक साईज मध्ये 1600 रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
हं? किती गेला दादा? किती गेला?
1391.
1391. कुठला आहे दादा कांदा?
जैताना नाही.
जैताना, 1391 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. भाव कमी जाऊ राहिले.
मग कमी जाऊन राहिला.
कस काय कांदा तिकडे अजून किती दिवस चालेल तुमचा?
अजून महिनाभर चालेल आमचा. चालू आहे आमचा.
हा ना.
युट्यूबला रोज येतो आम्ही.
बरं बरं, ठीक.
भाव वाढा लावा देते.
भाव वाढतील ना, वाढते. काय भाव गेला?
1240 गेले.
1240 रुपये ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 1240 रुपये. कुठले दादा कांदे?
खोरी पिठाने.
1700. कुठला कांदा आहे?
खोरी निजामपूर.
खोरी निजामपूरचा कांदा आहे मित्रांनो, 1700 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1700 रुपये मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा?
खोरी निजामपूर.
याच्या आधी होते का मागच्या आठवड्यात? काय भाव जायचं तेव्हा?
काय 1700 1800, त्याच्या पहिले पण 2500 पर्यंत.
बरं बरं, ठीक.